खरडून गेलेल्या जमिनीचा अहवाल, केलेल्या पंचनामाचा अहवाल प्रशासनानं दिलाय. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर तुळजापूर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी एकाही शेतकऱ्याचं एक गुंठाही जमीन खरवडून गेली नाही, अशा पद्धतीनं प्रशासनानं या ठिकाणी या गोषवाऱ्यामध्ये म्हटलेलं आहे. मला वाटतंय तुळजापूर तालुक्यातल्या प्रत्येक मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि ती अतिवृष्टी झालीमुळं शेतकऱ्याच्या जमिनी खरडून जाण्याचं प्रमाण त्या ठिकाणी झालेलं आहे. असं असताना सुद्धा प्रशासनानं तुळजापूर तालुक्यामध्ये बाधित शेतकऱ्याची संख्या 0, त्याचबरोबर बाधित गावाची संख्या 0, खरडून गेलेली जमीन 0, गाळ साचलेली जमीन 0, एकूण 0, पंचनामे 0, निधी मागणी 0. जर अशा पद्धतीनं प्रशासनानं कुठल्याच जमिनीचं नुकसान झालं नाही तुळजापूर तालुक्यातल्या असं जर शासनाला कळवलं तर दुर्दैवाने उद्या तुळजापूर तालुक्यातल्या एकाही शेतकऱ्याला खरडून गेलेल्या जमिनीची मदत जी सरकारनं जाहीर केली आहे, एका हेक्टरला 47,000 रुपये अधिक त्या ठिकाणी MREGSच्या माध्यमातून 3 लाख रुपये ही मदत शेतकऱ्याला मिळू शकणार नाही. त्यामुळं तुळजापूर तालुक्यातील शेतकरी बांधवांना माझं नम्र आवाहन आहे की आपण आपल्या भागातल्या तलाट्याला आपल्या शेतात खरडून गेलेली जमीन दाखवावी. त्याचबरोबर तलाठी ऐकत नसेल तर त्या ठिकाणी माझा क्रमांक 7020870454 ह्या नंबरच्या क्रमांकावर फोन करावा. आपल्या शेतीचे, खरडून गेलेल्या शेतीचे जिओ टॅग फोटो काढून त्या ठिकाणी संबंधित तलाट्यालाही पाठवावे आणि 7020870454 ह्या नंबरच्या व्हॉट्सअपलाही पाठवावं, असं नम्र आवाहन मी शेतकऱ्यांना करतो. काल मी प्रशासनाला सांगितलंय की शेतकऱ्याच्या तोंडाला असं पानं पुसायचं काम आपल्याकडनं होता कामा नये. आपण जर शेतकऱ्याची लेकरं असू तर हे वागणं बरोबर नाही, म्हणून काल प्रशासनाला सांगितलंय. प्रशासनानं मला काल वचन दिलंय की आम्ही परत तलाट्यांना तपासायला लावू आणि खरडून गेलेल्या जमिनीचे पंचनामे त्या ठिकाणी करायला सांगू. तरी माझं तुळजापूर तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे की अशा पद्धतीनं नुकसान झालेलं असताना सुद्धा जर प्रशासनानं पंचनाम्यामध्ये ती आकडेवारी शासनाकडे नाही पाठवली तर त्या ठिकाणी शेतकऱ्याला एक पैशाचीही मदत मिळणार नाही. म्हणून विनंती आहे की मी केलेल्या या आव्हानाचा उपयोग करावा आणि आपली काय तक्रार असेल तर मी सांगितलेल्या क्रमांकावर फोन करावा.